हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी कारलं भरलेलं करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आणि खूप पौष्टिक पण आहे आणि शुगरच्या लोकांना खूप चांगलं पण आहे. मग हिरवीगार आता मी कारलं घेतलेलं आहे, हे बघा चांगलं, आणि त्याचा पुढचं मागचा दांडा काढून टाकत आहे आणि मधलं तुम्ही बिया काढायच्या त्याचं. हे बघा पूर्ण पोकळ करून टाकायचं, मधलं बिया जे काय असेल ते पूर्ण काढून टाकायचं आणि खूप छान लागते कारल्याची भाजी. शक्यतो ज्यांना शुगर आहे त्यांनी तर आठवड्यातून 1-2 वेळा तर खावंच, चांगलं पण आहे. आणि चला तर मग कारलं भरलेलं मी बनवणार आहे. बघा सगळं मधलं जे बिया वगैरे आहे ते कारल्याचं मी काढून घेतलेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे बघा. आणि चला तर मग आता ह्याला हे कारलं आता एका पातेल्यात घेतलेलं आहे आणि त्याला आता एक गरम पाण्यात त्याला आता उकळायला ठेवणार आहे. मग आता उकळायचं असलं तर त्याच्यासाठी काय काय घालायला पाहिजे, चला तर मग आता मी दाखवतो. आणि आता गरम पाण्यामध्ये म्हणजे आता 5 मिनटं आता त्याला म्हणजे 5 ते 10 मिनटं चांगलं गॅस तर फास्ट करून त्याला चांगलं शिजवणार आहे. मीठ घातलेलं आहे मी ना, आणि हळद घालायचं म्हणजे कलर चांगला दिसतोय म्हणून हळद घालायचं. आता ह्याला खालवर परतून घ्या आणि कारल्याला फक्त गरम पाण्यात उकळून काढायचं, कारण की आपण कारलं भरलेलं करणार आहे, भरलेलं कारलं फ्राय करणार आहे. चला तर मग आता माझं झालेलं आहे, उकळी आलेलं आहे कारल्याला. 10 मिनिटात माझं कारलं शिजलं गेलेलं आहे, हे बघा. चला तर मग आता झालेलं आहे माझं शिजून कारलं. मग आता गॅस बंद करते मी आणि आता याला झाकून ठेवते. चला तर मग आता मसाल्याची तयारी. आता मी पहिल्यांदा काय घेतलं आहे, कांदा फ्राय करून घेतलेला आहे. कांदा का सगळ्यांना माहितीच आहे कांदा कसा फ्राय करायचा. मी कांदा पहिला फ्राय करून घेतलेला आहे, ते पण व्हिडिओ दाखवणार होतं खरं आता तेवढा खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून ते मी पहिला कांदा फ्राय करून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आणि शेंगदाण्याचं कूट घरात आपल्या तयारच असते झटपट महिलांसाठी. मग शेंगदाण्याचं कूट 3-4 चमचे मी आता घातलेलं आहे आणि खोबरं किसलेलं घातलेलं आहे, मिक्सरला लावून ठेवले होतं मी शेंगदाणे आणि खोबरं. आता एक जीव करून घ्या आणि चवीनुसार मीठ आणि चटणी, जितकं तुम्हाला तिखट पाहिजे तितकं तुम्ही चटणी घालू शकताय. कारलं भरलेलं खूप टेस्टी आणि छान लागतंय, चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकताय. 2 चमचे तर मी चटणी घातलेलं आहे आणि खूप टेस्टी लागते, काही कडू बिडू काही लागत नाही गरम पाण्यात उकळून काढल्यानंतर, आणि फ्राय खूप छान लागते. चला तर मग आता हळद पण घाला, कलर छान येतोय.
आणि आता कारलं शिजवून घेतलेलं आहे मी आणि एक एक करून आता एका पिलटीत मी काढून घेत आहे. आणि खूप सोपी सोपी आहे रेसिपी. कारलं बघा चांगलं शिजले गेलेलं आहे बघा. आता माझा मसाला पण तयार झालेला आहे आणि कारलं एका प्लेटीत मी काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला चांगला मसाला एक जीव करून घ्या आणि थोडंसं पाणी घालून घ्या आणि एक जीव करून घ्या. कांदा कच्चा घालायचा नाही, भाजूनच त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालायचं. मसाला पण दाखवलं कसं करायला लागलं म्हणून. आणि बघा हे मसाला आता एक एक करून मी कारल्यामध्ये असं भरत आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकताय. आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंटमध्ये कारल्याची फ्राय कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आता माझं मसाला कारल्यामध्ये भरून होत आलेला आहे. चला तर मग आता झालेला आहे माझं मसाला भरून कारल्यामध्ये. आणि लसूणसुद्धा तुम्ही निवडायला घ्यायचं. लसूण निवडून त्याचे साल वगैरे काढून त्याला चांगलं फ्राय म्हणजे चेचून घ्यायचं. चला तर मग आता माझं झालेलं आहे बघा, कारली भरून झालेला आहे मसाला. आता एका भांडा घेतलेला आहे मी, छोटीशी कढई घेतलेली आहे, तेल घातलेलं आहे 1-1.5-2 चमचे. आणि आता जिरं, मोहरी आता कारल्याचे फ्राय करणार आहे मी. आणि लसूण निवडून घेतलेला आहे आणि आता त्याला चांगलं चेचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालत आहे मी. आणि आता त्याला चांगलं फ्राय करून घ्या. आणि आता एक एक करून तुम्ही कारलं घालून घ्या, कारण की पहिला आपण कारल्याला वाफेतनं शिजवून काढलेलं आहे, म्हणून आता एक 5 मिनटं ते 7 मिनटं तुम्ही फक्त फ्राय करून त्याला चांगलं ठेवा. हे बघा खालीवर चांगलं परतून घ्या. जे शुगरची माणसं आहेत त्यांना तर डेली आठवड्यातून 1-2 वेळा हे असलं बनवून द्या. मसाला उरलेला आहे मी वरनं घातलेला आहे बघा, वरनं कोथिंबीर. आता चांगलं त्याचं फ्राय करून घ्या. आणि अगदी साधी सोपी आहे. ज्यांना कारला आवडत नाही ते जरा मसालेदार केलं तरच माणसं खाणार, म्हणून आपण जरा टेस्टी चांगलं बनवायचं. साधी सोपी रेसिपी आहे. आठवड्यातून 1-2 वेळा किंवा एकदा करू शकताय. ज्यांना शुगर आहे त्यांना देत जावा, खूप छान आहे, पौष्टिक पण आहे. आणि बघा माझं मसाला भाजत आलेला आहे आणि कारलं पण फ्राय होत आलेलं आहे. आणि किती छान आलेलं झालेलं आहे बघा. कडू आहे, कडू म्हणतात, कडू नाही तर खूप छान लागते. त्याच्यासोबत तुम्हाला जर कडू लागत असेल तर तुम्हाला गूळ, तुम्ही इमली हे सुद्धा तुम्ही घालू शकताय. जर गुळाची गरज असेल तर तुम्ही घालू शकताय.
चला तर मग आता माझा तयार झालेला आहे कारल्याचं फ्राय माझा बनवून झालेला आहे आणि खूप टेस्टी झालेला आहे. मी काही गूळ घातलेलं नाही आहे. तुम्ही जर आवश्यकता लागलं, कडू लागत असेल तर तुम्ही गूळ घालू शकताय आणि खूप टेस्टी झालेला आहे. हे बघा. आणि आता झालेलं आहे बघा मस्तपैकी. आता चला तर मग आता ताटाला लावते मी. तुमच्या कारल्याचं फ्राय खूप टेस्टी लागतंय. जसं वांगं आपण भरलेलं करतोय तसंच कारलं करायचं आहे, काही अवघड नाही. मेथीची भाजी पण लावलेली आहे ताटासोबत. एक तर दोन तर भाजी सुकी लागतेच आणि खूप छान लागते. चपाती घेतलेला आहे. आता कारल्याचे फोड मी आता तुमच्यासमोर तोडून घेत आहे आणि चला तर मग आता खाऊन घेते. कसे वाटले कमेंटमध्ये मग नक्की कळवा. खूप छान झालेलं आहे. अशाच चॅनल लाईक करा.